जय हरी जय हरी, राधे राधे, जय श्रीकृष्ण. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, हरिओम विठ्ठला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. लेण्याद्री देवस्थान, श्री क्षेत्र जुन्नर. अरे आता कोठे धावे मन, तुमचे चरण देखली या भाग गेला शिन गेला, भाग गेला शीन गेला, अवघा झाला आनंद. आता कोठे धावे मन, तुमचे चरण देखली या भाग गेला शीन गेला, भाग गेला शीन गेला. लेण्याद्री देवस्थान गिरिजात्मक, लेण्याद्रीचा गिरिजात्मक. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा.
मी काय सांगेन?
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. लेण्याद्री देवस्थान, गिरिजात्मक लेण्याद्री.
ते दोन परत आपण मग सातवा म्हणू नको. हा, तुमचा आपला गपचूप बरोबर आहे सांगायला. मस्त बोलायचं ना.
थांबा, हां बोल बोल.
प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरुण बुद्धी मती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी. हे रंभा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. दुसरं बोलतो का?
तोषवी. थांबा.
मोरया दुःख सागरी तारी मोरया सागरी गोसावी नंदन प्रार्थना करी. हे दयानिधे हे श्री गजानन मी आसे तुझे. काय काय रे साधने करू काय रे काय काय तुझे मूर्खने करू मी आसे तुझे मूर्खले करू विटंबती मला द्वैत भावना, विटंबती मला द्वैत भावना. हे दयानिधे श्री गजानना, तारी मोरया दुःख सागरी, तारी मोरया दुःख सागरी. गोसावी नंदन प्रार्थना करी, आत्मयामनी जाणची गणा, आत्मयामनी जाणची गणा. हे दयानिधे श्री गजानना. घोर हा नको फार कष्टलो, घोर हा नको फार कष्टलो, निजहिताशी मी व्यर्थ गुंतलो. तारी संसार यातना, तारी शीघ्र संसार यातना. हे दयानिधे श्री गजानना. या पती नगरीत वास करुणी तारी तसे सज्जना, श्री बल्लाल विनायका अहो प्रभू या दर्शना. तो सिद्धी गणेश येथे असता, चिंता तुला कायशी, त्याशी तू भजता नरा खचित रे, सायुज्यता पावशी.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया मोरया मोरया.